मंडळी, एखाद्या व्यक्तीला मारून टाकावं आणि मारताना त्याचा व्हिडिओ काढावा, ही कुठली वृत्ती? मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने सगळीकडे खळबळ माजली आहे. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून मसाजोग रस्त्यावर आलंय. संतोष देशमुखांची आई, बहीण, मुलगी, भाऊ सगळेच देशमुखांना न्याय मिळावा म्हणून लढतायत. बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास CID आणि SITकडून सुरू आहे. या प्रकरणातील सगळे पुरावे आरोपीकडून नष्ट करण्यात आले होते. यात संतोष देशमुख यांना मारतानाचा व्हिडिओसुद्धा होता. तोही डिलीट करण्यात आला आणि बरेच इतरही पुरावे होते. तो व्हिडिओ SITकडून रिकव्हर करण्यात आलाय. काय होतं या व्हिडिओच्या माध्यमातून, असे कोणते पुरावे न्यायालयात सादर केले गेले, सगळं बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Maharashtra Tak यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सुरू असताना SIT आणि CIDकडून बरेच पुरावे सादर करण्यात आले. यात संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ आरोपीच्या मोबाईलमध्ये होते. ते व्हिडिओ आरोपींनी मोबाईलमधून डिलीट केले होते. त्यामुळे या प्रकरणाचा महत्त्वाचा पुरावा नष्ट झाला होता. पण SITने तो व्हिडिओ रिकव्हर केलाय. कोणाच्याही अंगावर काटा येईल असा व्हिडिओ संतोष देशमुख यांना सगळे आरोपी हत्यांनी मारहाण करत होते आणि पाशवी आनंद लुटत होते. संतोष देशमुखांना मारताना या आरोपींच्या चेहऱ्यावर कसलीही भीती, कोणतीही पश्चाताप नव्हता, असं SITने म्हटलंय. आणि या सगळ्याचा तपशील SITकडून न्यायालयात सादर करण्यात आलाय. हत्येच्या गुन्ह्यात अटक करण्यात आलेले आरोपी सुदर्शन घुले, जयराम चाटे, प्रतीक घुले, महेश केदार, सिद्धार्थ सोनवणे, सुधीर सांगळे. फरार असलेले आरोपी कृष्णा आंधळे, विष्णू चाटे यांना खंडणीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. पण त्यांना हत्येच्या गुन्ह्यातही अटक होणार आहे. विष्णू चाटेंची 10 तारखेला खंडणीच्या गुन्ह्यातील पोलीस कोठडी संपते. पण त्यांना त्याच दिवशी न्यायालयीन कोठडी झाल्यास हत्यांच्या गुन्ह्यातही अटक होणार आहे. वाल्मिक कराड यांना सुद्धा खंडणीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. त्यांची पोलीस कोठडी 14 तारखेला संपेल, पण त्याच गुन्ह्यात SITकडून पोलीस कोठडी वाढवून मागितली जाण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराड अद्याप हत्येच्या गुन्ह्यात आरोपी नाही. हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना 18 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सर्वांना 18 तारखेला पुन्हा कोर्टात हजर केलं जाणार आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची ही आतापर्यंतची अपडेट आहे. तपास अजूनही सुरूच आहे. संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली.
हत्या करण्यात आली होती. हत्येनंतर मस्साजोग रस्त्यावर उतरले. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचं काय तर सगळ्याच मस्साजोगचं न्यायालयाच्या निर्णयाकडे लक्ष लागून आहे. सगळ्याच जणांचं न्यायालयाकडे लक्ष आहे.